मोळी आणण्यासाठी जंगलामध्ये गेलेला असतोय. तो मनुष्य मोळी तोडतो व डोक्यावर बांधतो व डोक्यावरती घेतो व उन्हाळ्याचे दिवस चालू असतात. तो मनुष्य घामाने पूर्ण डबडबलेला असतोय. त्या मनुष्याला वाटेने चालत असताना घराची आस लागलेली असते. त्या मनुष्याला वाटेने जात असताना एक घनदाट असे झाड दिसते. तो त्या झाडाखाली जाऊन बसतो. त्या झाडाची इतकी थंडगार हवा लागते. तो म्हणतो, वा काय थंडगार हवा लागते. तो म्हणतो, या ठिकाणी थंडगार पाणी असते तर बरे झाले असते. लगेच त्या ठिकाणी चांदीच्या वाळ्या घातलेल्या तांब्यामध्ये थंडगार पाणी प्राप्त होते. तो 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 ते पाणी पितो व म्हणतो, या ठिकाणी जेवायला असते तर बरे झाले असते. श्री बालाजी तुम्हाला कळणार नाही, तुम्हाला एवढंच माहिती आहे. श्री म्हणजे श्रीखंड, ल म्हणजे लाडू. श्री बालाजी म्हणजे श्री म्हणजे श्रीखंड, ब म्हणजे बासुंदी, ल म्हणजे लाडू, जी म्हणजे जिलेबी. तो श्री बालाजीची जेवण पोट भरून करतो. म्हणतो, या ठिकाणी झोपायला पलंग असता तर बरे झाले असते. लगेच त्या ठिकाणी पलंग प्राप्त होतो. त्या पलंगावर बसतो. म्हणतो, हे तर भूतच नसेल ना. लगेच भूत येते. तो म्हणतो, हे तर मला खाऊन टाकणार नाही ना. ते भूत त्याला खाऊन टाकते. आता त्यानं त्या ठिकाणी भगवंताची मागणी केली असती तर त्याला भगवंत प्राप्त झाला असता. काय मागावं तर कळलं पाहिजे. अनंत पापांच्या राशीच्या राशी क्षण मात्र भस्म केला तर तेच ज्ञानोबाराय हरिपाठात सांगतात, हरी उच्चारणे अनंत पाप राशी जातील लयासी क्षण मात्रे. हरीचा उच्चार केल्यावर अनंत पापांच्या राशीच्या राशी क्षण मात्र भस्म होतात. मी तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, त्याआधी थोडंसं भजन करा. विठ्ठल. एक असा मनुष्य असतो जो मनुष्य कधी खेडेगावामध्ये आलेला नसतो. त्या मनुष्याचा विवाह एका खेडेगावातील मुलीशी होतो. त्याचे सासरे बुवा म्हणतात, जवाई बापू ह्या दिवाळीला आमच्याकडे येत नाही ना? जवाई म्हणतात, येणार ना, नक्कीच येणार. व दिवाळीला जावई येतात. जावयाला बसायला पाट, टेकायला उशी, अगरबत्तीचा घमघमाट. लांबचा जावई असेल तर ते त्याला देव बरोबर म्हणतात. गावचा जावई असेल तर त्याला अर्धा मान मिळतो. घरचा जावई असेल तर तो जावई गाढव असतो, त्याला सासू सारखेच काम सांगायला. हा जावई होता लांबचा. हा जावई एकदा वाटेने जात असताना सासरे बुवा पंक्ती लावताना दिसतात. जावई बापू म्हणतात, सासरे बुवा तुम्ही हे काय लावताय?
सासरे म्हणतात की एक सूर्याचं पिल्लू आहे. जावई म्हणतात की आमच्याकडं मोठं सूर्याचं पिल्लू उगवतं. तुम्हाला माहिती आहे, शहरात सर्व विद्युत त्याच्यावर चालतं. व जावई बापू मनात विचार करतात की सासरे बुवा हे सूर्याचं पिल्लू आपल्याला काही नेऊन देणार नाहीत. व दुसऱ्या दिवशी सगळी जेवून झोपल्यानंतर जावई बापू ते सूर्याचं पिल्लू घेतात, एका वळईखाली म्हणजे गंजीखाली नेऊन ठेवतात व झोपायला जातात. पाचच मिनिटामध्ये ती वळई पेटायला सुरुवात होते. सर्व आजूबाजूची माणसं म्हणतात, वळई पेटली, वळई पेटली. सर्व आजूबाजूची माणसे वळी विझवण्याचा प्रयत्न करतात. ती गंज काही विजतच नाही. सासरे देखील येतात, जावई पण येतात. जावई असे सारखे गंजीच्या खाली वाकून पाहतात. सास-, सासू सासरे बुवा म्हणतात की जावई तुम्ही सारखे खाली वाकून का पाहताय? जावई म्हणतात की माझं सूर्याचं पिल्लू सासरे बुवांच्या सर्व काही लक्षात येते, एवढंच सूर्याचं पिल्लू पण क्षण मात्रात सर्व काही भस्म केलं. तर तेच ज्ञानोबाराय हरिपाठात सांगतात, तृणाग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपतारी. अग्नीचा आणि गवताचा संबंध आल्यावर सर्व काही क्षण मात्र भस्म होते. वेश्या गणिका, वेश्या ज्याचे नामे तारिले गणिका, अजामिळासारखा पापराशी. पाप्याची पापी असणार अजामिळा, त्याला फक्त मरते त्याच्या मुलाचं नाव नारायण होतं, म्हणून त्यानं हाक मारली, ए नारायणा धाव लवकर, नारायणा धाव. तर वरचा नारायण आला. म्हणून प्राप्त काळी म्हणे नारायण, त्यासी विमान पाठविले. भगवंताचं नाम हे श्रेष्ठात श्रेष्ठ आहे, उत्तमाती उत्तम आहे. उत्तमही सर्वही वरिष्ठ, नाम श्रेष्ठात श्रेष्ठ तीही लोकी. भगवंताचं नाम आहे तीही लोकांमध्ये श्रेष्ठ आहे आणि उत्तमाती उत्तम आहे भगवंताचं नाम घ्या, कारण की संसार सागरातून आपल्याला तेच तारू शकते. तर तेच जनाबाई महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात,
नाम तारक त्रिभुवनी.